नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर बऱ्याचदा असं होतं की घरामध्ये bhaji नसते किंवा बऱ्याच वेळा पावसाळ्यामध्ये आपल्याला भाज्या कमी मिळतात. त्याविना अगदी आयत्यावेळी घरातल्या साहित्यामध्ये काय बनवायचं तेही अगदी चटपटीत असेल असं आपल्याला वाटतं. म्हणूनच मी खास ही recipe तुमच्यासाठी घेऊन आले. तर त्यासाठी आज इथं आपण बेसन पिठापासून ही recipe बनवतोय. तर त्यासाठी इथं बघा मी दोन वाट्या इतकं हे डाळीचं म्हणजेच बेसनचं पीठ घेतलं. यामध्ये आता आपण पाव चमचा इतकी हळदपूड घालूयात. एक छोटा चमचा आपण काश्मीरी लाल तिखट वापरतोय. त्यानंतर थोडीशी धने पावडर आणि चवीनुसार आता आपण याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. लक्षात ठेवा, डाळीच्या पिठाला फारसं मीठ लागत नाही. त्यानंतर पाव चमचा आपण हिंग घातलं. आता हे सगळे मसाले आपण सुरुवातीला एक दोन मिनिटं चांगले असे मिसळून घेणार आहोत. आयत्यावेळी ना बऱ्याच वेळा आपण नेहमी डाळीच्या पिठाचा झुणका वगैरे बनवतो, पण काहीतरी वेगळं हवं असेल ना तर ही recipe नक्की बनवू शकता. आता हे सगळं बघा मिक्स केलं. त्यानंतर एका छोट्या कढईमध्ये मी दोन मोठे चमचे तेल गरम करून घेतले होतं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर ह्या पिठावरती घातलं, जेणेकरून आपली जी recipe आहे ना ती अगदी छान आणि खुसखुशीत बनेल. तेल सुरुवातीला गरम होतं, त्यामुळं मी चमच्याने हे सगळं पीठ चांगलं असं मिक्स करून घेतलं. हे जे तेलाचं मोहन आहे ना ते संपूर्ण पिठाला एकसारखं लागलं गेलं पाहिजे. दोन ते तीन मिनटं बघा मी हे सगळं पीठ चमच्यानं चांगलं असं मिसळून घेतलेलं आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर आता आपण थोडंसं पीठ थंडगार झालं की आपण हातानं हे सगळं पीठ चोळून घेणार आहोत. अशा पद्धतीनं केल्यामुळं काय होतं, मोहन तर सगळीकडे लागतात आणि त्याबरोबर आपण जे मसाले वापरले होते ते पण अग-, अगदी सगळीकडे मस्त लागतात आणि त्यामुळे एकसारखी अशी आपली ही recipe बनते. आता सगळ्या पिठाला बघा मी हे मोहन चांगलं चोळून घेतलं. आता आपण याची एक मुठी वळून बघायची, अगदी परफेक्ट अशी याची मूठ बनते. म्हणजे आपण जे तेलाचं मोहन घातलं होतं ते अगदी परफेक्ट झाले आणि त्यामुळे आपली जी recipe बनणार आहे ती पण अगदी परफेक्टच बनते. आता ह्यामध्ये ना आपण थोडंसं पाणी घालून ह्याचा एक गोळा बनवून घेणार आहोत. आता आपण ह्यामध्ये तेलाचं मोहन घातलं त्यामुळे जास्त पाण्याचा वापर करावा लागत नाही, त्यामुळे पाण्याचा वापर करताना मात्र जपून करा. जर चुकून जास्त पाणी पडलं तर तुम्हाला पुन्हा पीठ आणि तेल आणि थोडे मसाले घालावे लागतील. त्यापेक्षा आपण थोडं थोडंसं पाणी घालून याचा एक चांगलासा गोळा मळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपण चांगलासा गोळा म्हणला बनलाय. आता हा जो गोळा घेतला ना आपण, मी फार घट्टही नाही आणि फार पातळही नाही, तर मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये मी हा जो आहे तो गोळा मळून घेतलेला आहे. आता हा गोळा चांगला जो आहे तो आपला आता मळून तयार झाला आहे. आता इथं बघा एक मी चकलीचा सोऱ्या घेतलाय आणि ह्यामध्ये जी मोठ्या शेवची जी आपली चकती असते त्याला पण मी थोडंसं तेल लावून घेतलं आणि सोऱ्याला पण आतमधून तेल लावून घेतलं. आता आपण जो गोळा मळून घेतला होता हा गोळा पण आता आपण छान असा लांबटसर असा करून घ्यायचा आणि त्यानंतर सोऱ्यामध्ये घालून आता आपण याची मोठी शेव करून घेणार आहोत. जर तुमच्याकडे मोठ्या शेवचा जर साचा नसेल, तुमच्याकडे जर मध्यम साईजचा जरी साचा असेल तर तो देखील तुम्ही वापरला तरी देखील चालू शकेल.
आता आपण इथं बघा कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं असं गरम झालंय तर गॅस मी मोठाच केला आणि ह्यामध्ये आता आपण ह्या ज्या शेव करणार आहोत तर ह्या शेव आपण अशा पद्धतीने घालून घेतोय. तेल तापल्या असल्यामुळे आणि गॅस मोठा असल्यामुळे ह्या शेव अगदी अजिबात एकमेकांना चिकटत नाहीत आणि त्याबरोबर ही शेव ना अगदी खुसखुशीत बनते. आज आपण ना शेवभाजी बनवतोय तर बऱ्याचदा आपण शेवभाजी करायचं म्हटलं की शेव बाहेरून विकत आणतो, पण असं करण्यापेक्षा अगदी घरातल्या साहित्यामध्ये आणि काही वेळामध्येच ही recipe बनवू शकतो, जी recipe अगदी मस्त आणि ढाबा स्टाईल बनते. आता बघा दोन मिनिटांनंतर मी गॅस मीडियम केला आणि त्यानंतर आता ह्या शेव आपण आलटून पालटून चांगल्या अशा फ्राय करून घेणार आहोत. शेव तर अगदी खुसखुशीत बनते. जर तुम्हाला आदल्यामधल्या वेळेत काहीतरी खायला हवं आहे त्यावेळी पण तुम्ही नक्की ही शेव बनवू शकता. आता ही शेव मी काढून घेतली आणि अगदी अशाच पद्धतीने आपण शिल्लक राहिलेली किंवा बाकीच्या पिठाची पण शेव जी आहे ती करून घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओ झाले त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळतील. शेव करून तयार झाली. त्यानंतर इथं बघा मी पाववाटी इतकं दही घेतलं होतं, त्यामध्ये आता आपण काही मसाले घालूयात. तर दोन चमचे इथं बघा मी काश्मीरी लाल तिखट, एक चमचा मी गरम मसाला, त्यानंतर एक चमचा मी धनेपूड घालणार आहे. आता हे जे मसाले आहेत ते आपण दह्यासोबत चांगले असे मिसळून घेणार आहोत. अशा पद्धतीने दह्यासोबत हे मसाले मिसळले गेले की काय होतं, जेव्हा आपण ती recipe करतो तेव्हा दही अजिबात फुटत नाही, त्यामुळे ही टिप तुम्ही जरूर लक्षात ठेवा. आता सगळे मसाले पण बघा अगदी छानपैकी असे मिक्स झाले. तर आता हे साईडला ठेवून लगेचच रेसिपीला सुरू करूयात. तर त्यासाठी एका कढईमध्ये बघा मी दोन मोठे चमचे मी तेल गरम करून घेतलं, जे मी शेवसाठी वापरलं तर तेच तेल इथं मी वापरले. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये एक चमचा मी आलं लसणाची पेस्ट वापरली. आता ही जी आलं लसणाची पेस्ट आपण तेलावरती दोन मिनिटं परतवून घेणार आहोत, जेणेकरून आलं लसणाचा जो काही कच्चेपणा आहे तो निघून जाईल. आता बघा आलं लसूण पण छान असा गुलाबी रंगावरती आलंय. तर ह्यामध्ये आता मी एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा वापरलाय. हा पण आता आपण तेलावरती चांगला परतवून घेणार आहोत. ह्या रेसिपीसाठी आपल्याला अजिबात बाहेरून कोणतंही सामान आणावं लागत नाही, घरातल्या साहित्यामध्ये ही recipe बनते. आणि आता पावसाळा सुरू आणि आपल्याला असं काहीतरी चटपटीत गरमागरम खावंसं वाटतं, त्यावेळी तुम्ही नक्की ही bhaji बनवून बघा. मला खात्री आहे तुम्ही जेव्हा ही bhaji बनवून बघाल ना तेव्हा तुम्हाला ही recipe पण खूप आवडेल. कांदा पण चांगला परतलाय. तर ह्यामध्ये आता मी दोन मीडियम साईजचे बारीक चिरून घेतलेले टोमॅटो वापरले. टोमॅटो पण मी बारीक चिरून घेतला होता. आता टोमॅटो मी मध्यम आकाराचे घेतले म्हणून दोन वापरले. तुम्ही हवं तर एक घेणार असाल तर मोठ्या आकाराचा घेऊ शकता. टोमॅटो लवकर मऊ पडावा म्हणून ह्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलं आणि ते पण बघा चांगलं असं मिसळून घेतलं. मिठामुळं काय होतं, लवकर पाणी सुटतं आणि त्यामुळे टोमॅटोचा आंबटपणा जातो आणि टोमॅटो लवकर मऊ पडतात. आता झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं हे चांगलं शिजवून घेऊ.
दोन ते तीन मिनिटानंतर आता आपण झाकण काढून घेणार आहोत. जेणेकरून काय होईल, टोमॅटो आहेत ना ते अगदी पटकन मऊ पडतात आणि त्यामुळे आपली प्रोसेस पण पटकन होते. तुम्ही बघू शकता टोमॅटो चांगले मऊ पडलेत. तर आता आपण यामध्ये पाव चमचा हळद पूड आणि पाव चमचा काश्मीरी लाल तिखट वापरले. हे मी फक्त रंग येण्यासाठी वापरले, कारण आपण आधी देखील दह्यामध्ये थोडे मसाले वापरले, त्यामुळे थोडा जपून वापर करायचा. आता हे मसाले आपण दोन मिनिटं सगळे बघा चांगले परतवून घेतले. आता मसाले चांगले परतले गेलेत, गॅस अगदी बारीक करायचा आणि आपण जे दह्यामध्ये मिसळून घेतलेले मसाले होते ते सगळे टाकून घेणार आहोत आणि पटापट आपण आता हे चांगले असे मिसळून घेणार आहोत. गॅस बारीक असेल आणि आपण एकसारखं जर हे मिक्स करू ना तर दही अजिबात फुटत नाही. तुम्ही जर अगदी सांगितलेल्या स्टेपवरती जर ही recipe करत असाल ना तर तुमची पण recipe अगदी परफेक्ट होईल. दोन मिनिटानंतर सगळं छान असं मी मिसळून घेतले आणि आता गॅस जो आहे तो मी मीडियम करून घेतलाय. आता ह्याला बघा छान अशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. तर ह्यामध्ये ना आता आपण थोडं पाणी घालणार आहोत. तर साधारणपणे ह्याच्यामध्ये बघा मी दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किंवा तुम्हाला जर थोडी जास्त recipe बनवायची असेल तुम्ही थोडं जास्त पण पाणी याच्यामध्ये घालू शकता. आता हे सगळं बघा मी चांगलं असं मिसळून घेतलेलं आहे. पाण्याला बघा छान अशी कन्सिस्टन्सी पण आलेली आहे. दोन ते तीन मिनिटांना आता गॅस मध्यम करायचा आणि ह्याला चांगली उकळी काढून घेणार आहोत. ह्यासाठी आता बघा थोडं मीठ पण घालते, आपण आधी पण मीठ वापरलं होतं त्यामुळे थोडा अंदाज घेऊन मिठाचा वापर करा. ही recipe ना भाकरीसोबत, रोटी किंवा पुलका अगदी कशासोबतही छान लागते आणि अगदी अप्रतिम लागते. आता याला छान उकळी यावी म्हणून याच्यावरती मी झाकण ठेवते. रस्स्याला चांगली उकळी आली ना की अगदी रस्सा पण अगदी मस्तपैकी अगदी छान शिजतो आणि त्यामुळे चव पण अगदी अप्रतिम येते. आता बघा छान अशी मस्तपैकी अशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता ना यामध्ये आपण एक चमचा कसुरी मेथी हातावरती क्रश करून घालायची. कसुरी मेथीचा फ्लेवर ना खूप छान येतो. तुम्ही जर धाब्यावरती जर कधी शेव टमाटरची bhaji खाल्ली असेल ना तर ती अगदी अशीच बनवली जाते. फक्त टोमॅटो थोडे मोठ्या आकारामध्ये असतात, पण इथे मी टोमॅटो बारीक आकारामध्ये चिरून घेतले. आता हे रस्सा बघा चांगला असा मी मिसळून घेतला. अगदी छानपैकी मस्तपैकी तर्री सुटली आणि अगदी खमंग असा वास पण यायला सुरुवात झाली. आता छान अशी रस्स्याला जेव्हा उकळी येते ना तेव्हा गॅसही मोठाच ठेवायचा आणि आपण जी शेव करून घेतली होती ती थोडी बारीक आकारामध्ये मी चुरून घेतली आणि ती शेव घालते. आता शेव केव्हा घालायची हेही मी तुम्हाला सांगते. शेव घातल्यानंतर आपण पटकन ना लगेचच जेवायला घेणार असू त्याच वेळी शेव घाला. जर तुम्ही आधी शेव घालून ठेवलीत आणि नंतर तर किंवा खूप लेटनं तुम्ही जेवायला बसलात तर ही शेव आहे ना ते पूर्ण ह्या रस्स्यामध्ये विरघळून जाते आणि मग म्हणावी अशी चव येत नाही. त्यामुळे आयत्या वेळी ही शेव घालायची. शेव घातल्यानंतर बघा मी गॅस मोठाच ठेवला, जेणेकरून काय होईल शेव पटकन मऊ पडणार नाही. आता दोन मिनिटानंतर बघा छान उकळी आलेला सुरुवात झाली तर गॅस बंद करायचा आणि भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि आपली गरमागरम मस्तपैकी धाबा स्टाईल आपली शेवभाजी तयार झालेली आहे. तेही घरच्या घरी आपण शेव तयार करून ही मस्तपैकी recipe केली. recipe अगदी काही वेळातच बनते आणि अगदी मस्त चमचमीत आणि झणझणीत बनते. तुम्ही एकदा ही recipe जरूर ट्राय करून बघा. तुम्हाला जर ही recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघताय हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मग भेटू असं काय नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. बाय.